नमस्कार मित्रांनो, मी nitin jadhav. आज मी दापोलीला जाऊन काही झाडं विकत घेणार आहोत. नेहमी फिरायला येतो, पण आज ठरवलं आपण आपल्या जागेमध्ये काही झाडं लावायची, आंब्याची, फणसाची, काजूची वगैरे. आणि हे आमचे मेंगे काका यांनी मला ही झाडं दिली. मग ती झाडं टेम्पोतून मी दाभोळला घेऊन आलो आणि माझ्यासोबत आमचे गजा काका होते आणि त्यांचे सहकारी. जागा रस्त्यापासून थोडी लांब असल्यामुळे आम्हाला पायपीट करत ती झाडं डोक्यावरून उचलून घेऊन जावी लागली. हा, आणि मी काय नामधारी सहकारी होतो. मग काय एक कोयतं आणि कुदळ घेतली आणि मी त्यांच्या मागोमाग चालायला लागलो. मग आमचे गजा काका आमच्या जागेत पोचले आणि त्यांनी खूप सारी झाडं डोक्यावरती घेऊन, खांद्यावरती घेऊन आमच्या जागेत आणली. मग गजा काकांनी एक जागा ठरवली की या जागेत आपण झाडं लावूया. मी म्हटलं ठीक आहे, लावा या ठिकाणी झाडं. मग जागा थोडीशी साफसफाई करून त्या ठिकाणी आम्ही खोदायला सुरुवात केली. मी खूप खुश आहे. आमच्या जागेत खूप सारी मोठी मोठी झाडं आहेत आणि मला ही झाडं कधीच तोडायची नाही आहेत. आमच्या आजूबाजूला खूप सारी बागायती आहेत, आंब्याची, काजूची. पण मी ठरवलं की आपल्या जागेमध्ये खूप सारी मोठी झाडं लावायची, फणसाची, आंब्याची, आणखीन बरीचशी जी औषधी असतील. मी इतका खुश होतो की हे सगळ्यात पहिलं झाड मी माझ्या हाताने लावलं. आणि मग गजाकाकांनी त्याच्या सहकार्याने झाडाला माती पुढे सरकून मस्तपैकी छानपैकी त्याला रचून ठेवलं. बघा, तुम्हाला मी झाडाचं नाव दाखवतो. या झाडाचं नाव आहे कॉफी फिग. असे हे फणसाचं झाड आहे. नंतर आम्ही आमचा मोर्चा दुसऱ्या ठिकाणी वळवला आणि खड्डा खोदायला सुरुवात केली. ते बघा, फणसाचं झाड आडवं पडलेलं आहे. <laughs> मग ते झाड आम्ही पुन्हा लावलं आणि त्याला उभं केलं. हे फणस बघा, थांबा, याचं नाव दाखवतो तुम्हाला. या फणसाचं नाव आहे सिंगापूर, है ना? मस्त आहे ना सिंगापुरी फणस. मग तिसऱ्या ठिकाणी आम्ही पुन्हा खड्डा खोदायला सुरुवात केली. अशी बरीच झाडं लावायची होती. दिवसभर आमचं हेच काम होणार होतं की झाडे लावा, झाडे जगवा. सुंदर आहे ना? हे बघा, हे सुद्धा आम्ही झाड छानपैकी उभं केलं.
आता या झाडाचं नाव बघूया. कळत नाही. एक मिनिट हा. हा, हे बघा, हनी जॅक.
मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का ही कोणती भाजी आहे? चला मी सांगतो. ही आहे भारंगीची भाजी. खूप मस्त लागते खायला, चविष्ट आणि एकदम भारी. खूप आहे आमच्या या रानामध्ये ही भाजी. आणि आता पुन्हा हे एक झाड लावलं आहे आंब्याचं. या झाडाचं नाव आहे राजापुरी.
मस्त आहे ना राजापुरी. मग आम्ही बरीच झाडं लावली, नारळ, काजू, आंबा, सुपारी बरेच. आणि अशा प्रकारे आज आमचं दिवसातलं काम पूर्ण झालं होतं. खूप छान वाटत होतं आणि तहानही खूप लागली होती. आमच्या जवळच पाण्याचा पर्या होता. खाली उतरून मी पर्याजवळ पोहोचलो. खूपच तहान लागली होती. मनसोक्त पाणी प्यायलो. खूप बरं वाटलं. हा, जीवात जीव आला. <laughs> आणि इथून आम्ही निघालो. अजून एक झाड लावायचं बाकी होतं, हे समुद्रकिनारी. आणि मी इथे फणसाचं एक झाड लावलं. तर याचं नाव अरज भान होतं का अरज कान होतं हे काही कळलं नाही, पण अरज पहिलं होतं हे कळलं. मग गजा काकांनी छान त्याला माती लिपून हे फणसाचं झाड इथे लावलं आणि आज दिवसभरातलं काम संपलं. आणि मग अशा प्रकारे मी माझ्या बाईकने घराच्या दिशेला रवाना झालो. Thank you so much, तुम्ही सगळ्यांनी माझा हा आजचा व्हिडिओ बघितला. खूप खूप बरं वाटलं. थोडा वेळ समुद्र बघा, छान वाटेल.